चला शेतामध्ये वेली वेली रुजून आल्यात भाजीच्या, दोडका दुधी वगैरे, भेंड्याची झाड रुजून आलेत रोप. मग म्हटलं आता जरा ऊन आहे तर म्हटलं खत घालूया. पावसामध्ये जर घातलं खत तर सगळं वाहून जाईल. जरा आता ऊन आहे तर म्हटलं जरा घालून घेऊया पटकन, आहे की नाही. म्हणून आता चाललोय आम्ही पाठच्या शेतामध्ये. चला फोन पण घेतली सोबत, पावसाचा काय भरोसा. तर बघूया काय झाले ती झाडं. गवत पण भरपूर आला असणार त्याच्या मधी मधी, बेनायला लागतं. आता जे खत टाकलेलं आहे ना ते सगळं गवत माजत राहणार आणि आपल्या झाडाला काय खत लागणार नाही. चला, हे आमचा गायचा वाडा आहे, बकरीचा आणि गायचा. हे आमचं जुनं घर, आमच्या दादांचं. तिकडचं घर कौलारू होतं, आता यांनी स्लॅबचं घर बांधलं इकडे आणि माझ्या शेजारीच आलेत. हे बघा, म्हणजे बरं आहे ना मला सोबत, कधी मला हवं तर मी इथे येऊन बसेन, आहे की नाही. हे बघा, आणि त्यांना बरं आहे. हे इथे घर आहे आणि हा इथे वाडा. हा बघा, हा वाडा. आणि अगोदरचे जे आमचे घर आहे ना ते जरा लांब आहे, म्हणजे घडी घडी दूध काढायला शेण काढायला दोन टाईम एवढं लांब नाही यावं लागतं. हे घर जवळ बांधलं ते त्यांना पण बरं आणि आमच्या ताईला पण थोडा आराम, होय की नाही. चला, हे बघा शेतात जायसाठी रान किती वाढलंय ते बघा. हे पोचले सुद्धा, ते बघा तिथे खाली. ही बघा किती छोटीशी वाट आहे बघा, दोन्ही बाजूनी गवत वाढलेलं आहे. आता ह्याच्यातून मला काठी ठोकत ठोकत जावं लागणार, नाहीतर काहीतरी असायचं बाई या गवतामध्ये जीवजंतू आहे ना. मी चालली आहे सांभाळून सांभाळून. <laughs> हे बघा, चौकात चालते. हे बघा, गुरं जातील ना म्हणून आम्ही चारी बाजूला अशा साड्या बांधल्या होत्या आणि एका बाजूला असं हे ठेवलं होतं आतमध्ये जाण्यासाठी. आता गुरांनी ठेवलं नसतं हो काय सुद्धा, तर यांनी साडी एक तुकडा बांधला होता आम्हाला आतमध्ये जायसाठी, असं गेटसारखं ठेवलं होतं, ते यांनी काढलं तर जायसाठी वाट करतात आहे. हे बघा, बघितलं? आम्ही मुंबईला गेलो ना, त्यामुळे आम्हाला इथे लक्ष देता आलं नाही. आता आम्ही आलोय तर म्हटलं चला, पहिला आधी घर परडं साफ करून घेतलेलं, आता म्हटलं इथे जाऊया. हे बघा, माझं घर दिसतंय का तुम्हाला? हे बघा, समोरच आहे माझं घर. नारळीची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत, जांभूल आहे, त्यामुळे दिसत नाही, थोडं थोडं दिसत असणार. आणि घराच्या खालच्या बाजूलाच ही आमची भाताची मली आहे. पण आम्ही दोन तीन मल्या अशा ठेवल्या आहेत भाजी वगैरे करण्यासाठी, आहे ना, कारण का शेतामध्ये जरा भाजीपाला चांगला होतो, पण आम्हाला फिरून यावं लागतं. आता आम्ही हे पाऊस गेला ना की आम्ही इथे इथूनच पायटण्या करणार उतरण्यासाठी या शेतामध्ये, म्हणजे एवढं वाड्याच्या इथून फिरून यायची गरज नाही. मला पण त्रास होतो आणि यांना पण त्रास होतो हो, एवढ्या लांबून यायचं, पाय घसरलं वगैरे तर. आता ह्या वयात आपली काळजी घेतली पाहिजे ना. वाऱ्यानी हे आमचं सायाच्या झाडाची फांदी मोडली बघा, है ना. हे बघा, आता हे मोडलेलं ना आम्ही काढणार, घेऊन जाणार घरी. तुम्हाला सांगू का, हे माझे हात बघा कशाने लाल झाले सांगा बघू. थांबा सांगते तुम्हाला, पहिला आधी तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे आहे सायाचं झाड आणि ही वरची कोवली पानं आहेत, बरोबर. आता माझे हात किती लाल आहेत ते व्यवस्थित बघून घ्या तुम्ही. आता मी तुम्हाला दाखवते. बघितलं बघा, है ना, कसं झालं बघा रंगीत, है ना. हे असं का होतं, सायाचे झाडाची पानं आहेत ती असं का होतं ते मला सांगाल का तुम्ही? नक्की मला कमेंट करून सांगा. आता मी हे हात जरा गवतावर पाणी आहे ना त्याच्यावर फिरवते आणि आता बघा, हे बघा, बघितलं कसं लाल लाल एकदम ओरिजिनल रंग. हे बघा, आता जाणार ना हे लवकर. हा बघा किती वेली रुजून आल्यात, आहे ना. हे बघा, हे आम्ही इथे लावलं होतं, पण त्या वेलीना जसं जसं जागा मिळतो मिळते ना तसं तसं त्या जातात आहेत. ते बघा, आहे ना. हे बघा, आता हे सगळं साफ करायला कमसे कम तरी दोन तीन दिवस हवेत. पण हे रस्ता करतात आहे जायसाठी. हे बघा, वाट केल्याशिवाय जाणार कसं. हे बघा, ह्यांनी गवत आहे ना असं पायाने चेपलं खाली. मला म्हणतात ते कापायचं नाही, ते उपलून टाकायचं आहे. मग आता उपलून टाकायला आता आम्हाला वेळ नाही. का सांगू, आता पाऊस येणार. मग पाऊस यायच्या आधी आम्हाला ना याच्यातलं बेनून, हे जे आलेत ना भेंडी आणि बावच्या रुजून, त्याच्यातलं गवत बेनून त्याच्यात खत टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग हे आम्ही उपलून टाकणार गवत. तोपर्यंत त्यांनी असंच पायाने चेपलंय. मला म्हणाले असंच ये ह्याच्यावरून. आता मी पण चालले आहे बघा, आहे ना, याच्यावरूनच मी पण चालली आहे बघा. इथे नाही आलंय एवढं. खत पण आम्ही घेऊन आलोय. हे बघा, हे इथे बावचीचं रोप आलेत रुजून, बघितलं. आणि हे सर्व वेली आहेत ना, हे चिबूड आहे, याच्यामध्ये काकडी सुद्धा आहे. ही हळद पण आम्ही लावली होती. अजून भेंडे पण दाखवते तुम्हाला. हे बघा भेंडे, हे इथे भेंडे पण आलेत. भरपूर टाकल्या होत्या बिया आम्ही भेंड्याच्या, बावचीच्या, पण कुठे कुठे रुजून आलेत हे बघा, है ना. बावचीचं झाड तर मला एकच दिसलं, भेंड्याचे दिसतात आहे. हा बघा इथे एक आहे भेंडा, है ना. हे वालीच्या शेंगा, ही जी वेल दिसते ना, या वालीच्या शेंगा ज्या चवलीच्या सारख्या मोठ्या असतात त्याला काय बोलता तुम्ही, वालीच्या शेंगा बोलता ना, त्याची वेल आहे ही बघा. आणि याच्यात सर्व चिबूड पण लावलंय, दोडका पण आहे. ही जी शिरी लावली ना, ही दोडक्याची वेल आहे बघा, चिव्याची शिरी लावली आम्ही, है ना. म्हटलं इथे हे शेतात होईल तेवढं होऊ दे, आमच्या घराच्या आजूबाजूला होणार नाही, कारण का मोठी मोठी झाडं आहेत ना, त्यामुळे होणार नाही हो. हो बावचे तर कुठे दिसत नाही हो.
ते बेनून साफ झाल्यानंतर माहिती पडेल कुठे आहेत की नाहीत त्या.
अच्छा, हा
म्हणजे आहेत कुठे कुठे, पण ते साफ केल्यानंतर माहिती पडते.
अच्छा, बावच्या पण बोलतात आहेत कुठे कुठे, पण ते साफ केल्याच्या नंतर माहिती पडेल. हे बघा, ही बघा, ही बाउंड्री आहे. आता तुम्हाला सांगू, इथून मी पायटण्या करणार. हे बघा इथे, हे बघा, है ना, अशा इथे पायटण्या करणार, म्हणजे टेन्शन नाही, एवढं वाडा फिरून यायची गरज नाही. हे बघा एकदम जवळच्या जवळ माझं घर दिसत असेल तुम्हाला. तर मी सुद्धा बेनते जरा, भाजी पाहिजे ना खायला आपल्याला.
तुम्हाला सांगू का, जे आपण भाजीपाला रुजवतो ना ते रुजून येणार नाही लवकर. आणि हे गवत बघितलं काय रान झालंय ते, ते बरोबर रुजून येणार, त्याला खताची पण गरज नाही. म्हणून यांना मी म्हटलं पहिला आधी आपण बेनून घेऊया आणि त्यानंतर म्हटलं या जे रोपं आले भाजीची वगैरे त्यांना खत घालूया. आलं हे बघा इथे पण बावची कुठे कुठे आहेत बावचे आहे बघा. आता बेनलं ना त्याच्यात दिसतंय बघा. आलूची तर काय कमी नाही आहे, जिथे बघावा तिथे आलू बिना खताचा रुजून येतंय आपलं. हे बघा काय ते कोंब बघा, हे बघा याच्या आतमध्ये पण आलेत भेंडे, पण ते गवतामुळे वर नाही आले. हे बघा हे बघा इथे पण आले बाव. बावच्या सगळ्या रुजून आल्या आहेत, पण हे गवत जे वाढलंय ना त्याच्यामुळे वर आलेलं नाही. हे बघा चावलानी भाजी आपण लावतो वगैरे, पण त्याची देखभाल किती करावी लागते. याचं हे बेनलं नाही ना तर भाजी काय होणार नाही, सगळं गवतच वाढेल. कसं वाटतंय शेतात? मजा वाटतंय ना काम करायला? <laughs> गवत जर बेनणी करत असाल तर अगोदर काठीने असा हलवा किंवा जरा असं असे हे झाडं आहेत ती जराशी हलवायची, कारण का त्याच्यावरती पण हिरवे साप असतात, पायाजवळ पण काहीतरी भे आपल्याला असेल आपल्याला दिसणार नाही. म्हणून साठी बेनणी करताना हे सर्व हलवून घ्यायचं, गवत वगैरे हे अशी रुजलेली झाडं.
हे वेली अशा कुठे कुठे पसरतात ना, त्या अशा शिरीवरती चढवायच्या, म्हणजे त्या बरोबर चढतात. आता मी तिकडचं घेऊ का? आता ही लाईन तर झाली आहे आमची, आता त्या बाजूचं करायला घेतोय आम्ही साफ. हे बघा, जेवढ्या बेनून झालंय ना तेवढ्याच खत टाकून घेतात आहे, नाहीतर मग पाऊस आला तर थोडं थोडं बेनून घेतात आणि त्यात खत टाकून घेतात. मग पाऊस आला तर आम्हाला घरी जावं लागेल ना, मग जेवढं बेनलं त्याच्यामध्ये म्हटलं खत टाकून घ्या. खत टाकलं ना की अशी माती वर करायची. हे बघा, आता इथे भेंड्याला टाकतात, हे भेंड्याचं झाड हे बघा ना, एका बाजूला टाकायचं. हे बघा कशी माती वर करून ठेवतात है ना. हे बघा इथे हे गवारचं रोप आहे, छोटंसंच आहे, मोठं झालंच नाही ते, त्याला पण टाकतात आहे. गवत भरपूर होतं त्यामुळे तो वाढलाच नाही झाड. बाकीचे कोणते कोणते वाढलेत. हो काय हो तू या चिबूडची नी काकडीची वेला त्याला पण टाकणार?
हो, जेवढं जमेल तर सगळ्यांना टाकणार.
हा जमेल तेवढं टाकून घ्या सगळ्यांना पावसाच्या आधी. आता पाऊस आला की भिजत नका राहू, घरी या, मग उद्याला करायला होईल. हे बघा इथे ना हे हल्दीची रोप आहेत ना, चारी बाजूने असे मोठे झालेत हे बघा. आणि हे भेंड्याचे रोप वाढलेच नाही. ओ हे आता खत टाकताय तुम्ही, ती वालीची शेंगाची वेल आहे ना?
हो.
अच्छा, आम्ही ना इथे भरपूर बिया टाकून ठेवलेल्या, म्हटलं आल्या तर आल्या, मग सर्व आल्या बघा. वालीची शेंग आली आहे, बावची आली, भेंडे आले, दोडका, चिबूड, काकडी आणि हे जे काय याला म्हणतात हळद. हळदीचे तर आम्ही कांदेच आणून आमच्या परसवात रुजलेले कांदेच आणून इथे लावले, म्हणजे थोडे थोडे रोप आलेले वर ते लावले. आणि आता किती झाले बघा मोठे आहे ना.
बघा थोडी तरी भाजी मिळाली तरी बस ना, आपली जागा आहे तर मग कशाला वाया घालवायचं ना. प्रयत्न केला पाहिजे ना हो, प्रयत्न केल्याशिवाय कसं होईल सांगा. सगळीच जण जर अशी म्हणायला लागली चल काय होत नाही, मी नाही लावणार, मी नाही करणार, तर कसं चालेल. हे बघा कसं आहे ते, आहे ना. हे फुल झाड आहे काय चिनी गुलाबचं, काय माहिती नाही. ह्यांना मी सांगते ह्यांना काय, ह्याला काय बेनून काढू नका तुम्ही, राहू दे, कसलं आहे ते बघूया. जर फूल आलं तर मी इकडनं काढणार आणि कुंडीमध्ये लावणार. छान वाटतंय ना बघा, शो पीससाठी मस्त आहे. <laughs> आम्ही या इथून इथपर्यंत सर्व बेनून घेतलं. वेली वगैरे खाली पडलेल्या त्या सगळ्या शिरीवर चढवल्या, खत पण यांनी घातला नाही, सर्व बेनून पण झालं मधून मधून. आता जर पाऊस नसेल तर थोडंफार करणार, नाहीतर मग हे आहे ना, हे बघा, हे मग उद्याला येऊन करणार. पण इथपर्यंत सगळं बेनून के झालेलं आहे बघा. एकदम एवढं शेत कराल ना एका दिवसात तर होणार नाही, थोडं थोडं करायला पाहिजे. ऊन पण लागतंय. टाकल्याची भाजी पण रुजून आले. यांना सांगते टाकला काढू नका, एक दिवशी भाजी करूया आपण. कंबर बांधून घेतली कपड्यांनी घट्ट. जरा पाऊस पडत नाही तर बघा काय घाम फुटलाय. मित्रांनो कसं वाटलं तुम्हाला माझा व्हिडिओ? आम्ही भाजी रुजवली, त्याच्यामध्ये भरपूर गवत रुजून आलंय, त्याची बेनणी केली, खत घातलं, हा वेली सगळ्या त्या शिरीवर चढवल्या. किती देखभाल करतो बघा आम्ही, आहे ना. कसं वाटलं तुम्हाला? आवडला का व्हिडिओ? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला आणखीन कसे व्हिडिओ हवेत मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ मला माझा तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी जे सायाच्या पानाचं चोळून हात जे माझे लाल रंग झाले, रंगीत झाले माझे हात, ते कशामुळे झाले त्याचं पण मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. कंबर जरा बांधली ना तर जरा बरं वाटतं हो उठायला बसायला. आ आता जेवणाची वेळ झाली, आता आम्ही जातोय, जेवण वगैरे जरा आराम करतो आणि मग संध्याकाळी जमलं तर करायचं, नाहीतर मग उद्या करायचं. आपल्यावर काय कोणाची बंदी नाही, बरोबर ना. आपली शेती आहे, आपली भाजी आहे, आपली जागा जमीन आहे, कधी वाटेल तेव्हा करा. आता आम्ही चाललोय घरी, पण त्याआधी चाललोय आम्ही पर्यामध्ये हातपाय धुवायला. हातपाय धुतोय जरा, मस्त थंड थंड पाणी आहे, ऊन पण आहे, जरा गार वाटेल नाही. चला समोरच पर्या वाहतोय बघा. बकरी ओरडते, आवाज ऐकू येतोय तुम्हाला? <laughs> हे बघा एवढी मोठ्या मोठ्यानी बकरी ओरडते. मला वाटते आमचे दादा आले बकऱ्यांना घेऊन, म्हणून तिची आई आली ना म्हणून ते पिल्लू ओरडते. डाळग्याखाली ढाकलेलं असतं छोटं पिल्लू, ते ओरडते.
कोकणातली वाकडी तिकडी डोंगरातली वाट. <laughs> खूप मजा वाटते हा मला खरंच. हा पर्याचा झुलझुल आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. हा हे बघा काय मस्त सुंदर निसर्ग आहे ना. हा थंडगार वारा. आता इथे माझं घर आहे, मी तुम्हाला दाखवते ना का हे बघा ही माझी बाउंड्री आहे, बाउंड्रीच्या खाली हे पर्या आहे असं दाखवते ना. आता मी तुम्हाला घर दाखवते, जर झाडा झुडपातून दिसलं तर. हा <laughs> हे बघा दिसलं का माझं घर? हा हे बघा, हे बघा, हे गेले सुद्धा हातपाय धुण्यासाठी. आता मी पण जाते. <laughs> हे बघा मस्त मजा करतायत, टाटा करतात आहेत. ओ मजा येते काय पर्यात?
हा मग.
यांना तर काय सांगायला नको, कारण का यांचा जन्मच कोकणात झालेला आहे. मी खरंच खूप भाग्यवान आहे, माझं कोकणामध्ये लग्न झालंय, कोकणात माझं सासर आहे. मला खूप मजा वाटते खरंच, देवाचे खूप खूप माझ्यावरती उपकार आहेत. <laughs> खूप मजा वाटते मला. चला आता मी पण जाते. आ काय घाम फुटलाय हो. वा काय पाणी वाहतंय बघा. हे बघा, आता जर माझी मुलं असती ना, अरे बापरे एक मिनिट राहिली नसती घरामध्ये, सारखं पर्यावर. माझे दोन नातू आहेत ना, त्यांना तर सारखं तुम्ही पाण्यात ठेवलात ना तर ती लोक राहायला तयार आहेत. एवढं त्यांना आवडतं इकडे पोहायला वगैरे. बापरे भीती वाटते उतरायला, पण जरा हिंमत करते. <laughs> हो. हा काय मजा वाटते हो खरंच.